नमस्कार, Sagar Wave आपलं सहर्ष स्वागत.
Sir sir sir
आज श्रीवर्धनमध्ये आपण आहोत आणि श्रीवर्धन नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी श्री नगराध्यक्षपदासाठी अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट अतुल चौगुले हे रिंगणात आहेत आणि त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. तर आपण चला त्यांच्याशी बातचीत करूया. सर, आपण जे स- निवडणुकीला सामोरे जात आहात, तर आपले मतदारांच्या समोर जाताना नेमके मुद्दे काय असणार आहेत की त्यांना आक- तुम्ही म- मतदारांना आकर्षित कराल असे मुद्दे काय असणार आहेत?
सर, प्रामुख्याने महाविकास आघाडी म्हणजे ज्याच्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हे दोन पक्ष आहेत, त्यांच्यातर्फे आम्ही ही महाविकास आघाडीतर्फे निवडणूक लढतोय. सर, प्रामुख्याने आमचा विषय हा डेव्हलपमेंट म्हणजे विकासाचा असणार आहे. सर, आता विकासाचा एक अवबंडर माजवलं जात आहे की या ठिकाणी विकास झाला आहे, खूप डेव्हलपमेंट झाली, पण सर वास्तवात विकास झाला का हे जनतेपर्यंत पोहोचवणं आम्ही याच्यामध्ये मॅन्डेटरी समजतो की सर विकास म्हणजे एक्झॅक्टली काय? विकास म्हणजे रस्त्याला दिवे लावणे हा विकास, सुशोभीकरण करणं हा विकास, का लोकांना बेसिक सुविधा देणं हा विकास? आज जर का श्रीवर्धनमध्ये बघितलं तर जो काही विकास झालेला आहे तो मला वाटतं ठेकेदारांची उखळ पांढरे करण्यासाठी झालेला विकास मला वाटतो. समुद्रावरती सुशोभीकरण झालं, पाच सहा वर्षामध्ये तो बंधारा वाहून गेला, पुन्हा निधी आला, पुन्हा बंधारा वाहून गेला. पण श्रीवर्धनकरांचे बेसिक क्वेश्चन्स आहेत, बेसिक त्यांना जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह झाले का? आज मला सांगा की श्रीवर्धनची लोकसंख्या अठरा एकोणीस हजाराच्या घरामध्ये आहे, बारा तेरा हजार मतदार आहेत. किती मुलांना, म्हणजे सगळे सुशिक्षित आहेत मुलं आमची श्रीवर्धनची, आणि किती मुलांना रोजगार मिळाला हा बेसिक प्रश्न आहे. एक पर्यटन सोडलं तर बाकी रोजगाराच्या नावाने काहीच नाही आहे झालेलं. आणि पर्यटन व्यवसाय त्याला देखील आता जो काही बंधारा वगैरे झाला आहे त्यामुळे देखील आज जर का सिच्युएशन बघितली आपण समुद्र किनाऱ्याची, तर ती ज्याप्रमाणे मुंबई वगैरे या ठिकाणी ज्याप्रमाणे किनारे आहेत त्याप्रमाणे नैसर्गिक जो काय किनारा होता तो आता नष्ट झालेला आहे. लोक काय येतात श्रीवर्धनमध्ये तर निसर्ग सौंदर्य बघायला येतात, त्याचा आस्वाद घ्यायला येतात, परंतु आता तेच नष्ट केलंय. उद्या हा पर्यटन व्यवसाय देखील कुठेतरी लोप पावत जाईल. आमचं बेसिक सर उद्दिष्ट हे असणार आहे की जास्तीत जास्त लोकांच्या हाताला रोजगार प्राप्त व्हावा, लघु उद्योग ह्या श्रीवर्धनमध्ये आणले जावेत. आज जर का एक ज्युपिटर वर्क्स नावाचा जो काही कारखाना आहे तो सोडला, तो पण त्यांनी वैयक्तिकरित्या त्या जे काही ओनर आहेत त्यांनी तो आणलेला आहे, तो कुठल्या पॉलिटिशियननी आणलेला नाहीये, तो सोडला तर इतर कोणतेही कारखाने म्हणजे छोटे स्मॉल स्केल इंडस्ट्रीज ज्याला आपण म्हणतो, लघुउद्योग म्हणतो, ते लघुउद्योग श्रीवर्धनमध्ये नाही आहेत. आणि जर का असे लघुउद्योग जर का आणले गेले तर श्रीवर्धनमधील मुलांच्या, माय भगिनींच्या हाताला रोजगार भेटेल आणि त्यांना कोणापुढे हात पसरावे लागणार नाही. आमचा पहिला उद्दिष्ट जर का असेल ना तर हे असेल. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या छोट्या छोट्या सुविधा आहेत ज्या आपल्याला छोट्या वाटतात पण त्या फार मोठ्या आहेत. श्रीवर्धनमध्ये किती सार्वजनिक शौचालय आहेत, खेडेगावातून, गावातून, इथून इतर ठिकाणाहून येणाऱ्या माय भगिनी आहेत, त्यांना ज्या वेळेला काही प्रॉब्लेम्स क्रिएट करायला लागतात त्याचं सोल्युशन नाही आहे इथे. रस्त्याची जर का अवस्था बघितली ना तर रस्ते हे फक्त ठेकेदारांचा विकास करण्यासाठी बांधले गेलेले आहेत आणि ते निर्मिती केले जातात. दर दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी एकच रस्ता खोदला जातो, परत त्यात कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं, निविदा काढली जाते, पुन्हा रस्ता जायचं ते. आज जर का आपण बघितलं तर मी बोलतोय म्हणून नाही, आपण मेडिकल क्षेत्रामधले जे अग्रेसर आहेत त्यांना आपण विचारू शकता की जे काही या रस्त्यांची अवस्था झालेली आहे आणि आता जो काही प्रोजेक्ट चालू आहे त्याच्यामध्ये या ज्या काही गाड्या, डंपर्स वगैरे कंटिन्यू ये जा करत असतात तर त्याच्या त्याची जी काही धूळ उडते, बारीक कण आहेत त्याच्यामध्ये, मातीचे कण, इतर कण, त्यामुळे लहान मुलांना दोन ते पाच सहा सात वर्षाच्या मुलांना दम्यासारखा विकार होतोय. म्हणजे ही गोष्ट मी बोलतोय म्हणून नाही, आपण इथले जे काही श्रीवर्धनमधले जे काही डॉक्टर्स आहेत, दवाखाने आहेत, त्यांना आपण विचारू शकता की तुमच्याकडे अशा प्रकारच्या पेशंटची संख्या वाढली का? मग हा विकास आहे. एखाद्याच्या जीवावर उठून विकास होऊ शकत नाही. विकास करताना निसर्गाचा देखील ऱ्हास व्हायला नाही पाहिजे. नैसर्गिक सौंदर्य हे महत्वाचं आहे मला वाटतं, कारण श्रीवर्धनची ओळख ही निसर्ग सौंदर्यासाठी आहे. आज ते निसर्ग सौंदर्य नष्ट करण्याचा प्रयत्न केला जातोय. महाविकास आघाडीचं जर का सत्ता आली तर पहिल्यांदा निसर्ग सौंदर्य जपून कसा विकास करता येईल, प्रत्येक माय भगिनीच्या किंवा प्रत्येक तरुणाच्या हाताला रोजगार कसा भेटेल हे प्राथमिकता बघितलं जाईल. आज फिल्टरेशन प्लांट झालाय, आजही नळातून छोट्या छोट्या कोलंब्या येतात, मी ठेवून दिलेल्या आहेत माझ्या फिश टँकमध्ये. फिल्टर झालं, पाणी फिल्टर झालं म्हणतात, परंतु आजही गढूळ पाणी येतं. आमच्याकडे विठ्ठल आई म्हणून आई आहे, त्या आईमध्ये आजही फक्त अर्धा तास पाणी येतं. एकीकडे बोलतात की आम्ही माय भगिनींच्या हातावर डोक्यावरील आम्ही हंडा उतरवला, परंतु आजही हंडा कायम आहे. त्यासाठी त्यांना वणवण करायला लागतं. फक्त अर्धा तास पाणी येतं, म्हणजे विचार करा हा विकास आहे का? तर मी या ठिकाणी महाविकास आघाडीतर्फे शिवसेना श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांच्यातर्फे या ठिकाणी समस्त श्रीवर्धन मधील माझ्या श्रीवर्धन वासियांना या ठिकाणी एक अभिवचन देतो की जर का महाविकास आघाडीचं सरकार, महाविकास आघाडीची जर का सत्ता या नगर परिषदेमध्ये आली तर लोकांचे बेसिक प्रॉब्लेम पहिले सोडवले जातील. या ठिकाणी कुठल्याही प्रकारे भ्रष्टाचार होणार नाहीये. हे जे काही नगर परिषद असेल ती कुठल्याही ठेकेदाराची नसेल, ही सामान्य माणसाची असेल. या ठिकाणी सगळ्यांना म्हणजे त्या ठिकाणी एक व्यक्ती कोण नगराध्यक्ष बसणार नाहीये किंवा एक ठराविक व्यक्ती वीस नगरसेवक नसणार आहे, तर गावातील प्रत्येक व्यक्ती हा नगराध्यक्ष असेल, गावातील प्रत्येक व्यक्ती हा नगरसेवक असेल आणि त्या दृष्टीने प्रयत्न केले जातील. दुसरे प्रश्न म्हणजे घरपट्टीचा प्रश्न आहे. आज आम्ही लवकरच आम्ही एक मेसेज व्हायरल करतोय, जी फॅक्ट आहे ती आम्ही जाहीर सभेमध्ये देखील ही गोष्ट करणार आहोत की घरपट्टी जी आकारली जाते त्या घरपट्टीमध्ये देखील खूप भ्रष्टाचार झालेला आपल्याला दिसून येतोय. आता मी या ठिकाणी ओपनली आता बोलणार नाही आमच्याकडे काय पुरावे आणि काय आहे ते, पण ज्या वेळेला जाहीर सभा होईल महाविकास आघाडीची त्यावेळेला प्रत्येक गोष्टीचं पोस्टमार्टम केलं जाईल.
तर अ, हे होते महाविकास आघाडीचे अ, उमेदवार ॲडव्होकेट अतुल चौगुले आणि त्यांनी यावेळेला सांगितलेलं आहे की श्रीवर्धनमध्ये जो विकास झालेला आहे तो विकास नसून आमची सत्ता आल्यानंतर जो विकास करणार आहोत तो विकास खरा असेल. स- सागर वेवसाठी मनोज खंबे, रायगड.